कालचा एपिसोड होता ॲक्च्युली नॉमिनेशनचा, पण घनश्यामनी हे दाखवून दिलं की तो कोणाचाही ऐकणार नाही, कोणाच्यामध्ये कॅप्टनचाही समावेश आहे. अंकिताने त्याला ड्युटी दिली, पण ती ड्युटी काय त्याने घेतली नाही. आणि हे दोघांचं जे हे फेक लव्ह स्टोरी डेव्हलप करण्याचा जो प्रकार सुरू आहे, ते मला नाही वाटत ते जान्हवी होऊ देणार आहे. त्याच्यावरती जान्हवीच पाणी टाकणार आहे. इथेही तुम्ही बघितलं असेल की तीच मध्ये येऊन थांबलेली या दोघांमध्ये. आणि <laughs> हा बजेट बघितला ना की मला इतकं हसू आलं. या बजेटमध्ये ना चिकन नगेट्स 20,000ला होते, मीठ 10,000ला आणि चीज 20,000ला. जस्ट इमॅजिन करा, असं बजेट आपल्याला दिलं आपल्या घरासाठी तर काय होईल. आणि हे दोघांचं परत वाजलं, ते एक्सपेक्टेड होतंच. हे दोघेही फुटेजसाठी करतायत आणि खास करून आर्या, कारण मला ती नाही आवडत, काय माहिती नाही आवडत मला. मला वाटतं ती सगळं फुटेजसाठी करते. आणि हे सगळे बाहेर बसून असं बस बोंबलत बसले होते, हे घ्या ते घ्या. आणि जेव्हा त्यांची पाळी आली तेव्हा ते तिकडे हगून आले. शेवटी तेच केलं त्यांनी, कारण बिग बॉसने सांगितलं होतं की हा जो गेम आहे त्याच्यामध्ये तुम्ही जे काही चूज कराल त्याचा परिणाम तुमच्या पुढच्या जर्नीमध्ये होणार आहे. बिग बॉसने हा पाऊस सुरू केलेला आणि त्याच्यात सर्वात जास्त वीज ज्याच्यावर पडाली तो होता हा paddy आणि ही हिचं नाव काय आहे, योगिता. हो, तर हे दोघे, या दोघांनी फक्त अंड्यांची ट्रे घेतली दोन <laughs> 20,000मध्ये. काय हे लोक डोकं चालवत नाही का? त्यांना कळालंच नाही का की काहीतरी पुढे गेम पुढे आहे, फक्त हे बजेटचं गेम नाही आहे. कारण बिग बॉसने सांगितलेलं की तुम्ही विचार करून घ्या, जे काही गोष्टी तुम्ही घेतायत ते विचार करून घ्या. आणि या दोघांची ॲक्च्युली जोडी बनवायला हवी होती, कारण ही दोघी आतमध्ये गेल्यानंतर खूप भांडली असती की मला हे हवं आहे, मला ते हवं आहे, पण ते काय झालं नाही. हे सगळे मग इथे उभे राहिले आणि यांचं डोकं फिरलं की आता पुढे काहीतरी आहे. आणि पुढे होता तो नॉमिनेशनचा टास्क. टास्क चांगला होता, पण मला या दोघींनी खरं तर वर्षाताईंनी खूप डिसअपॉइंट केलं काल, कारण मला असं वाटलेलं की ते त्यांच्या निर्णयावर ठाम राहतील, पण जान्हवीने दोनदा आवाज उठवला आणि ते शांत झाले आणि त्यांनी अग्री केलं. आणि शेवटी हे सगळे नॉमिनेट झाले, paddy, योगिता, निकी, घनश्याम आणि निखिल आणि सूरज यांचं बाथरूम पण त्यांनी ते काय लक्षात घेतलं नाही. तुम्हाला माझा हा रिव्ह्यू आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.